आपल्याला जर उपवासाच्या दिवशी तेलकट तुपट नाही खायचं असेल किंवा तेच तेच पदार्थ खायचं नसेल तर आपण वेगवेगळे पदार्थ बनवतो. त्याचप्रमाणे हा उपवासाचा डोसा मी आज तुम्हाला दाखवला आहे. आणि शेंगदाण्याची चटणी किंवा खोबरा शेंगदाणा घालून बनवण्याची बनवलेली ही चटणी कशी बनवायची तेही सांगणार आहे. ते एक माप घ्यायचं आहे आपल्याला, एक बाऊल घेतलं आहे मी, त्याच मापाने वरी तांदूळ किंवा भगर हे घ्यायचं आहे. आणि भिजवलेला साबुदाणा म्हणजे चार तास आधी भिजवलेला साबुदाणा आहे तो मी एक बाऊल घेतलेला आहे. त्याच मापाने मी एक बाऊल साबुदाणा घेतलेला आहे. भिजवून तो साबुदाणा एक बाऊल झालेला आहे. याप्रमाणे आपल्याला घ्यायचं आहे. भिजवताना मी साबुदाणा अर्धा बाऊल घेतलेला आहे आणि तो भिजून एक बाऊल झालेला आहे. याप्रमाणे साहित्य घ्यायचं आहे. आणि अर्धी वाटी आंबट दही घेतलेलं आहे. जर आंबट दही तुमच्याकडे नसेल, फ्रेश दही असेल तर तुम्ही पाऊण वाटी घ्या, कारण आंबट दही असल्याकारणाने मी थोडं कमी घातलेलं आहे. आणि आता आपण ते सर्व साहित्य मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. एक बाऊल वरीचं तांदूळ, एक बाऊल भिजवलेला साबुदाणा आणि अर्धी वाटी मी आंबट दही घेतलं आहे. आणि एक टीस्पून आपल्याला मीठ घालायचं आहे. मेजरमेंट लक्षात घ्या, म्हणजे तुमचे उपवासाचे डोसे व्यवस्थित होतील. आणि आता आपल्याला हे बारीक दळून काढायचं आहे. गरज वाटली तर एक दोन चमचे पाणी घाला. आपल्याला पातळ पीठ तयार करायचं नाही, असं जाडसर पीठ तयार करायचं आहे. आणि वाटलेली पेस्ट ही बारीक असली पाहिजे. बघा याप्रमाणे आपलं पीठ तयार झालेलं आहे. बारीक पेस्ट तयार केली आहे, पण आपण पाणी जास्त घातलेलं नाही, पातळ पीठ केलेलं नाही आहे, जाडसरच आहे. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या, नाहीतर आपले डोसे बरोबर होणार नाही. पातळ झालं तर आपले डोसे बरोबर होत नाही. तर आता आपण चटणी कशी करणार आहोत ते पाहून घेऊया. तो ओलं खोबरं मी घेतलं आहे, त्याचे पीस तुकडे करून घेतलेले आहेत, अर्धी वाटी मी घेतले आणि तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुम्हाला तिखट जसं पाहिजे तसं मिरच्या कमी जास्त करू शकता. दोन टेबलस्पून मी दही घातलेलं आहे, एक टीस्पून मी जिरं घातलेलं आहे आणि त्यामध्येच आपल्याला शेंगदाण्याचं कूट दोन टेबलस्पून घालायचं आहे. शेंगदाणे घातले तरी चालेल. आणि आता आपल्याला मीठ घालायचं आहे, त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून मीठ घातलेलं आहे आणि अर्धा टीस्पून साखर घातलेली आहे. साखर घातल्यामुळे चटणीला चव खूप छान लागते, म्हणून साखर जरूर घाला. आणि आता आपल्याला दोन तीन चमचे पाणी घालून ते बारीक अशी पेस्ट वाटून घ्यायची आहे. आता आपल्याला गॅसवर डोशाचा तवा ठेवायचा आहे. ते तो गॅस मी आता प मीडियम गॅसवर ठेवलेला आहे. आणि पाणी थोडंसं शिंपडून घ्या, म्हणजे तव्याला थोडंसं थंड करा, जास्त तापलेला तवा नको आहे. एक चमचा बॅटर घालून याप्रमाणे पसरून घ्यायचं आहे. पातळ असं डोसा करून घ्यायचं आहे आणि तीस चाळीस सेकंदांनी आपल्याला त्याला तूप लावून घ्यायचं आहे.
जवळजवळ पन्नास साठ सेकंदातच आपला हा डोसा तयार होईल. डोसा टाकल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी वाढवायची आहे, पण डोसा टाकताना आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. गॅस जास्त, तवा आपला जास्त तापलेला नाही पाहिजे, नाहीतर डोसा व्यवस्थित आपल्याला करता येणार नाही. याप्रमाणे आपला एक मिनिटाने डोसा आपला तयार झालेला आहे. बघा, याप्रमाणे आपला डोसा कुरकुरीत असा तयार झालेला आहे. याप्रमाणे तुम्ही डोसा तयार करून घेऊ शकता. बघा, परत एकदा मी तुम्हाला दाखवते डोसा कसा करायचा तो. गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे टाकताना. गॅस तवा आपला तापलेला नसायला हवा. मीडियम गॅसवरती आपण आता हा डोसा भाजून घेणार आहोत. आता तीस चाळीस सेकंदातच आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. एक टीस्पून तूप लावा किंवा तेल लावा. उपवासाला आपल्याला शेंगदाण्याचं तेल लागतं तर तुम्ही शेंगदाण्याचं तेलही वापरू शकता. आणि तीस चाळीस सेकंदांनी तूप लावल्यानंतर लगेचच आपल्याला हा असा पलटून घ्यायचा आहे. याप्रमाणे आपला डोसा तयार झालेला आहे. असेच सगळे डोसे आपण तयार करून घ्यायचे आहेत. पातळ असे पसरून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला कुरकुरीत असा डोसा तयार होईल. आणि डोसा आपण तव्यावर टाकल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आहे, जेणेकरून आपला खालच्या बाजूने डोसा व्यवस्थित लालसर होईल आणि कुरकुरीतपणा येईल. आणि वरती आपण असं व्यवस्थित तूप लावल्यामुळे डोसा व्यवस्थित असा भाजून निघतो. याप्रमाणे आपला डोसा तयार झालेला आहे. एका मिनिटातच डोसा तयार होतो. फक्त एवढंच लक्षात घ्या की डोसा टाकताना तवा आपला जास्त गरम नसावा. याप्रमाणे आपले डोसे तयार झालेले आहेत आणि चटणीही आपली तयार झाली आहे. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.